The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. केमिस्ट हृदय सम्राट माजी आमदार जगन्नाथ रावजी शिंदे उर्फ आप्पा, अध्यक्ष All India Chemist and Druggist Association व महाराष्ट्र राज्य केमिस्ट असोसिएशन यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन व आदर्श ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने असोसिएशनचे संचालक निलेश जाधव व सचिन नावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज चोवीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भिलवडी येथील मारुती मंदिराच्या भव्य पटांगणात रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या रक्तदान शिबिरास रक्तदात्या रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून दुपारपर्यंत जवळपास पन्नास रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले आहे. आपल्या देशात दर दोन सेकंदामागे एका एकाला रक्तपुरवठ्याची गरज भासते. आपल्यातील तीन जणांपैकी दोघांना आयुष्यात एकदा तरी रक्ताची आवश्यकता निर्माण होते. कारण विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी मानवी रक्ताला अजूनही पर्याय मिळालेला नाही. म्हणून रक्तदानाचा अर्थ जीवनदान असा होतो. त्यामुळे आपल्या देशाला दरवर्षी सुमारे तीस लाख युनिट्स इतक्या रक्ताची गर कमतरता भासते. याच कारणामुळे रक्तदान हा आपल्या कर्तव्याचा भाग ठरतो. याची जाणीव ठेवून रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे, असे असोसिएशनचे संचालक निलेश जाधव व सचिन नावडे यांनी सांगितले. या शिबिराचे उद्घाटन भिलवडी गावच्या सरपंच सीमाताई शेटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदर्श ब्लड सेंटरचे डॉक्टर तुळशीदास क्रांतीकर व त्यांचे सहकारी संजय टकले, वैभव जाधव, प्रथमेश मुळीक, तनुजा जाधव यांच्यासह गावातील नागरिक व रक्तदाते उपस्थित होते. असोसिएशनचे संचालक निलेश जाधव, सचिन नावडे, जायंट ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, चॅलेंजर्स ग्रुपचे दीपक पाटील, दौलत गायकवाड, समीर शेटे, विजय चौगुले, संजय चौगुले, दादा सावंत, अमित चौगुले यांच्यासह व्यापारी संघटना व एकता असोसिएशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे रक्तदान शिबिर यशस्वी पार पाड पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत. सदरचे रक्तदान शिबिर सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालणार असून भिलवडी व परिसरातील जास्तीत जास्त रक्तदात्यांनी शिबिराच्या ठिकाणी येऊन रक्तदान करावे, असे आवाहन असोसिएशनचे संचालक सचिन नावडे व निलेश जाधव यांनी केले आहे.
मान्य श्री जगन्नाथरावजी आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर अखंड भारतात आयोजित केलं आहे. तसेच पलूस तालुक्यातील भिलवडी येथे मारुती मंदिरमध्येही आयोजित केलेले आहे. तरी आता पूर्ण प्रति प्रतिसाद चांगला आहे. पन्नास रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. अजून एक शंभर रक्तदाते यायला लागलेले आहेत आणि पाच वाजेपर्यंत रक्तदान आहे. तरी पण जे राहिले आहेत त्यांनी या रक्तदान करून घ्यावे.
केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री जगन्नाथ शिंदे आप्पा यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. एक केमिस्ट असोसिएशननं एक आगळावेगळा उपक्रम हा जो चालू केलेला आहे, एकाच वेळी देशात सर्व ठिकाणी, सर्व जिल्ह्यात आणि सर्व तालुक्यात आणि मोठ्या मोठ्या गावामध्ये सुद्धा रक्तदान शिबिर एका वेळी त्यांनी घेतलेला हा एक मोठा विक्रम आहे. याच्यापूर्वी असं कधी कोणी घेतलं असेल असं काही आठवत नाही आहे, पण हा अतिशय छान उपक्रम आहे. आणि तो उपक्रम आमच्या भिलवडी येथे सचिन नावडे आणि निलेश जाधव हे दोन जे केमिस्ट असोसिएशनचे सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत त्यांच्यामार्फत आणि भिलवडी मेडिकल असोसिएशन यांच्यामार्फत भिलवडी येथे मारुती मंदिराच्या आणि ग्रामपंचायत भिलवडीच्या पट पटांगणामध्ये हा रक्तदानाचा उपक्रम घेतलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम चालू आहे. भिलवडी ही सातत्यानं असे उपक्रम घेण्यात खूप पुढे आहे. आमचे बंधुमित्र दीपक भाऊ पाटील सातत्यानं असे काही ते वेगवेगळे उपक्रम घेत असतात आणि जिल्ह्याला आणि राज्याला एक वेगळी दिशा देण्याचं आणि एक वेगळं काहीतरी वेगळं पण दाखवण्याचं काम भिलवडीमार्फत केलं जात आहे. रक्तदान करणं खूप गरजेचं आहे. रक्त ही एकमेव गोष्ट अशी आहे की ते कोणत्याही लॅबोरेटरीमध्ये किंवा कोणत्याही फॅक्टरीमध्ये तयार केली जात नाही आहे. आपण जात असताना किंवा समाजात फिरत असताना, वावरत असताना बघत असतोय की रक्ताची गरज किती आहे. एखादा ॲक्सिडेंट झाला, एखादी मेजर सर्जरी झाली, एखाद्या हॉस्पिटलमध्ये प्रसूती झाली किंवा बरेचसेच असे काही आजार आहेत की त्याला रोजच्या रोजंदारी रोजच्या रोज त्या गोष्टीसाठी, त्या आजाराला बरं करण्यासाठी त्या पेशंटला रक्ताची गरज आहे. आणि हे रक्त कुठेही तयार माणूस करू शकत नाही, तो फक्त स्वतःच्या शरीरात करू शकतो. त्यामुळे आपण प्रत्येकाने रक्ताचं महत्त्व किती आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान करत असताना आपलं काहीही नुकसान होत नाही, उलट आपण खूप हेल्दी बनतो. आपण रक्तदान केल्यानंतर आपल्या रक्तातल्या पेशी अतिशय चांगल्या पद्धतीने होतात, त्याची ग्रोथ चांगली होते आणि त्याचा फायदा आपल्यालाही होतो. अशा पद्धतीनं युवकांनी आज या गोष्टीकडं सात खूप वेगळ्या नजरेनं पाहणं गरजेचं आहे. तर रक्तदान कोणी करू शकत नाही. रक्तदान करण्यासाठीही तेवढंच फार मोठी जबाबदारी असते. बऱ्याच वेळेला आज पाहतोय आपण की चाळीस पन्नासाव्या वर्षानंतर माणसांना बीपी आणि शुगरचे आजार चालू होतात. अशी लोक रक्तदान करू शकत नाहीत. तर तरुण पिढीनं ह्या गोष्टीचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. ह्या वयात त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान केलं पाहिजे. मी आज भिलवडी केमिस्ट असोसिएशन आणि सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचा धन्यवाद मानतो की त्यांनी आज भिलवडीत हा उपक्रम घेऊन आम्हा सर्व लोकांना रक्तदान करण्याचं महत्त्व आणि रक्तदान करण्याची संधी दिलीबद्दल त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.